आमदार किरण सामंत यांच्यावर विश्वास ठेवून ताम्हाणे सौंदळकरवाडी आणि ताम्हाणे वाडीतील उबाठा गटाच्या शिवसैनिकांचा शिवसेना पक्षामध्ये जाहीर प्रवेश. स्टार पाचल विभागामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला खिंडार, अनेक पदाधिकाऱ्यांनी केला शिवसेने पक्षामध्ये प्रवेश.
नक्कीच ह्या भागामध्ये पश्चिमेला म्हणजे त्या ठिकाणी बारसू असेल, नाणार असेल, सोनगाव या भागामध्ये उद्योगधंदे येण्याकरता माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच
शिवसेनेचे मुख्य नेते राज्याचे उपमुख्यमंत्री मंत्री एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेत आमदार किरण सामंत यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून येथील हजारो ग्रामस्थांनी केला शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश मध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी पाचल विभागातील उद्धव ठाकरे गटातील अनेक पदाधिकाऱ्यांनीही शिवसेनेत प्रवेश करून खिंडार पाडले. राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे यांच्या धोरणांवर आणि आमदार किरण सामंत यांच्या विकासाभिमुख कार्यशैलीवर विश्वास ठेवून या भागातील हजारो ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहात शिवसेना पक्षात प्रवेश केला. या प्रवेशामुळे शिवसेना पक्ष अधिक भक्कम होत असून पाचल विभागासह लांजा, राजापूर, साखरपा मतदारसंघातील संघटनात्मक ताकद वाढल्याचे चित्र दिसून येत आहे.
नक्कीच ह्या भागामध्ये पश्चिमेला म्हणजे त्या ठिकाणी बारसू असेल, नाणार असेल, सोनगाव या भागामध्ये उद्योगधंदे येण्याकरता माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच
राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वावर तसेच आमदार किरण सामंत यांच्या विकासाभिमुख कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून हजारो ग्रामस्थांनी शिवसेना पक्षात प्रवेश करत पक्षाला अधिक भक्कम पाठबळ दिले. या जाहीर प्रवेशामुळे शिवसेनेची ताकद मतदारसंघात अधिक वाढली असून संघटनात्मक पातळीवर पक्ष अधिक मजबूत होत असल्याचे चित्र दिसून आले.
नक्कीच ह्या भागामध्ये पश्चिमेला म्हणजे त्या ठिकाणी बारसू असेल, नाणार असेल, सोनगाव या भागामध्ये उद्योगधंदे येण्याकरता माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच
पाचल विभागात शिवसेनेत मोठा पक्षप्रवेश, उद्धव ठाकरे गटाला खिंडार.
नक्कीच ह्या भागामध्ये पश्चिमेला म्हणजे त्या ठिकाणी बारसू असेल, नाणार असेल, सोनगाव या भागामध्ये उद्योगधंदे येण्याकरता माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच.